सगळ्या नागरिकांना सगळ्यात पहिल्यांदा माझा नमस्कार. मी पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनची पोलीस निरीक्षक रेखा घनवट. गणपती उत्सव ते गणपती विसर्जन आणि येणारी ईद याबाबत मी तुम्हाला एक छोटंसं आवाहन करणार आहे. या विसर्जनाच्या बाबतीत, उत्साहाच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचा गणपती उत्सव जो आहे तो आपला अतिशय आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडावा. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या डॉल्फी किंवा डीजेचा वापर करू नये आणि जरी केला तरी ध्वनीचं त्याला नियमन आहे, त्याचा वापर त्यांनी सगळ्यांनी करावा. एक बेस दोन बॉक्स याचा वापर करावा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत कोणालाही त्या आवाजाचा त्रास होणार नाही, ही काळजी आपण सगळ्या नागरिकांनी आणि सगळ्या मंडळांनी घेणं खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्ही पारंपरिक वाद्यांचा वापर जास्त करा, जसं त्याला लेझिम आहे, ढोल आहे, ताशा आहे, याचा वापर करा. तुम्हाला टाईम लिमिट आहे त्याच्यासाठी सुद्धा सकाळी 6 ते रात्री 10पर्यंतच तुम्ही तुमच्या वाद्यांचा वापर करू शकता. जर एखाद्या मंडळाने ब्लूटूथचा वापर करून गाणी जर लावायची असतील तर तीही मुलांना ज्ञान देणारी असावी किंवा देवाधर्माची गाणी लावावी. उगाच धांगडधिंगा किंवा मोठा कर्कश आवाज असणारी गाणी लावू नये. त्याच्यानंतर आपल्या मंडळामध्ये CCTV कॅमेऱ्यांचा जास्तीत जास्त वापर करा, म्हणजे जेणेकरून एखादी दुर्घटना तिथे झाली, मारामारी झाली, भांडणं झाली, वाद झाले किंवा आपली गणपती असतात आपले, बरोबर, त्याची काळजी घेण्यासाठी आपल्याला CCTV कॅमेराची अतिशय आवश्यकता आहे. त्याच्यानंतर आपल्या गणपती कार्यक्रमामध्ये विशेष करून लहान मुलींची आणि महिलांची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारची छेडछाड होणार नाही, आपल्या तोंडून कुठल्याही प्रकारची वाईट पद्धतीने शिवीगाळी होणार नाही किंवा त्यांना धक्काबुक्की होणार नाही, ही काळजी आपण स्वतः नागरिक म्हणून, या राज्याचा किंवा या गावाचा नागरिक म्हणून आणि मंडळाचे आपण कार्यकर्ते म्हणून ही काळजी आपण विशेष करून घेतली पाहिजे. त्याच्यानंतर गणपती मूर्ती जी आहे ती शक्यतो इको फ्रेंड गणपती मिळतो, त्याचा वापर करा. का तर तुम्ही पाण्यामध्ये जेव्हा विसर्जन करता त्या गणपतीचं, त्यावेळेला तो लगेच वितळतो, त्याच्यामुळे जलप्रदूषण होणार नाही. किंवा मोठमोठे गणपती आणले जातात, ते टाकले जातात, तर ते शक्यतो करू नका. जागेवर जाऊन त्या गणपतीचं विसर्जन करा आणि त्या मूर्तीचं कसं ती माती वितळली जाईल ही काळजी घ्या. नाहीतर ते गणपती तिथेच पडतात, 8-8 दिवस तिथेच असतात. अशा प्रकारे करू नका, जेणेकरून आपला गणपती उत्सव आणि ईद ए मिलाद हा सण आनंदात आणि पारंपरिकरित्या कसा साजरा होईल ही काळजी सगळ्या नागरिकांनी आणि मंडळाने घ्यायची आहे.